नमस्कार शेतकरी बांधवांनो, नाव Sandip Gayki, आपल्या सर्वांचे मिशन समृद्धीमध्ये परत एकदा स्वागत करतो. बघा, या ठिकाणी प्लॉटवर आहे, प्लॉट आहे मिरचीचा. या ठिकाणी मिरची प्लॉटला लागलेले हे फळ आपण या ठिकाणी पाहू शकतो आणि सध्या फुलांची सेटिंग कशा पद्धतीने झाली हे पण आपण पाहू शकतो. म्हणजे प्रत्येक झाड आज आपण बघू शकतो की फुलाने पूर्णपणे माखलेलं आहे. तर काय राहिला आहे शेतकऱ्यांचा अनुभव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. बघा, हा पूर्ण प्लॉटवर एक नजर टाकतोय. कोणती व्हरायटी आहे, किती क्षेत्र आहे, हे सर्व आपण या शेतकऱ्यांकडनं जाणून घेऊयात. नमस्कार दादा, नाव सांगा तुमचं.
नमस्कार सर. सखाराम सांडू सपकाळ, राहणार मौंडाळा, तालुका जिल्हा बुलढाणा.
मला एक सांगा, हे जे तुम्ही क्षेत्र लावलं हे किती लागवड केलेलं आहे?
1 एकराचं 40 गुंठ्याचं हां, शार्क वन आहे.
म्हणजे 40 गुंठ्याचं एक क्षेत्र आहे. आणि व्हरायटी कोणती आहे? शार्क वन. लागवड कधी झाली होती?
हां, 11 जूनला झालेली आहे.
11 जूनला तुमची लागवड झाली होती. 11 ऑगस्टला तुम्हाला 3 महिने कंप्लीट होतील, बरोबर?
कंप्लीट होतात. हां
तर पहिला जो तोडा निघाला तुमचा, तर समजा 2 महिन्याच्या जवळपास तुमचा तोडा निघाला आहे, बरोबर?
हां, आता 2 महिन्याचं.
तर पहिला तोडा किती निघाला तुमचा?
आमचे 14 पोते निघले सगळे.
14 पोते, म्हणजे 6.5 7 क्विंटलपर्यंत तुमचा निघाला.
हां हां हां, हाताळणीच समजायची. हां, हाताळणी
हाताळणीच झाली ना, फक्त हाताळणीचाच तोडा तुमचा 6.5 क्विंटल ते 7 क्विंटलपर्यंत निघाला.
हाताळणी. हो, निघाला.
भाव काय चालले आता सध्या?
आता 4000 गेले ते सगळी.
म्हणजे टोटल 4000 रुपयाचा आपल्या जाफराबादचा मार्केट, तर 4000 रुपये तुम्हाला भाव गेला, बरोबर?
हां, जाफराबादचं. हां,
तर म्हणजे जो काही खर्च आजपर्यंत तुम्ही या मिरचीसाठी केला होता तो याच्यातून निघाला, या तोड्यातून निघून गेला.
ते या तोड्यातून निघून गेला. हां
आणि आता इथून पुढे जे प्लॉटची सेटिंग झालेली आहे किंवा जे फुलं वगैरे लागलेले आहेत हे तर आपण डोळ्यांनी पाहूच राहिलो.
हां, हो
मला एक सांगा, सुरुवातीला जेव्हा तुम्ही ऑनलाईनच्या माध्यमातून माझ्यासोबत संपर्क केला, यूट्यूबच्या माध्यमातूनच, आणि त्याच्यानंतर गायडन्स देण्यासाठी सांगितलं, तेव्हा मी सुरुवातीला तुमच्या प्लॉटवर आलो.
हो.
सुरुवातीला जेव्हा तुमच्या प्लॉटवर आलो तर तेव्हा मी तुम्हाला औषधांबद्दल काहीच नाही बोललो, कारण माझा मेन फोकस होता की मार्गदर्शन करण्यावर.
नाही, मार्गदर्शनसाठी चालतं.
तर मग मार्गदर्शन म्हणजे खरोखर शेतकऱ्यांना मार्गदर्शन घ्यायला पाहिजे की नाही घ्यायला पाहिजे?
घ्यायला पाहिजे शेतकऱ्यांना मार्गदर्शन.
बरं, आज शेतकऱ्यांना खरंच औषधांची गरज जास्त आहे का?
नाही नाही, मार्गदर्शनाची गरज आहे, आवश्यकता.
आज कोणतं औषध केव्हा कशा पद्धतीने हे जर आपल्याला माहीत असेल तर आपण त्यावेळेस फवारणी काढू, त्यावेळेस त्याला फवारणार आहे, त्याच्यामुळे आपला जास्त फायदा होणार आहे.
फवारणी करा. हां,
पण नुसते झाडं पाहून फांदी पाहून जर आपण औषधी आणत बसलो तर त्याचा फायदा खरोखर होतो की नाही होत?
नाही होत.
म्हणजे आज मला सांगायचं आहे की जर जेव्हापासून तुम्ही माझ्या संपर्कात आलाय, जेव्हापासून मी तुम्हाला गायडन्स करतोय, खर्च कमी झाल्यासारखा आहे की वाढल्यासारखा आहे?
कमी झाल्यासारखं नाही. तुमच्या अगोदर, तुम्ही जी गायडन्स करायच्या अगोदर आम्ही 14 पंप मारत होतो या एका एका एकरावर.
अच्छा, बरोबर.
आता 7च पंप मारतो.
आता मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं सर, तुमचे 12 ते 14 पंप होत आहेत, हे औषध तुम्ही खूप दाट फवारताय, बरोबर?
हां हां
त्याच्यानंतर मी तुम्हाला सल्ला दिला की सर थोडंसं औषध हलक्या हाताने मारा आणि तिथं तुमचे 12-14 होतात तिथं तुम्ही 6-7च पंप करा.
हां, 6-7 पंप.
आज मला सांगा की 12-14 पंप घेऊन फायदा जास्त होत होता की आज 6-7 पंप घेऊन?
नाही, 6-7 पंप घेऊन फायदा आहे आणि डबल ना खर्च होत वाढला होता आणि तो.
म्हणजे ज्या ठिकाणी 6 पंपामध्ये 12 पंप जर होत असेल तर खर्चही डबल झाला आणि मेहनतही आपली शिल्लकची वाया चालली, बरोबर?
हां, मेहनत तशी.
आज तुम्ही म्हटलं हे बघा मित्रांनो, हे बघा, हे एक आपला वखर आहे. ह्या वखराने गेल्यानंतर परत या शेजारच्याच तासामध्ये ते येत होते आणि इकडनंही फवारणी घेत होते आणि इकडनंही फवारणी घेत होते, त्याच्यामुळे त्यांना 12 पंप लागायचे. आणि आता या वखराने जातात आणि हे तास सोडून पलीकडच्या वखराने परत रिपीट येतात, त्याच्यामध्ये यांना 6 पंप लागत आहे. तर याच्यामध्ये फायदा असा झाला आहे की त्यांना खर्चही म्हणजे जिथे 12 पंप पडले तिथे 6 पंप पडायला लागले आणि आपला खर्च कमी झाला आणि रिझल्ट मात्र.
कमी खर्च झाला, कमी खर्च झाला. चांगले आले.
आता मला एक सांगा की काही लोक म्हणते सर प्रमाण खूप म्हणजे जास्त प्रमाण घेतलं, जास्त औषधी फवारलं, जिथं 5 ml घेतलं त्या ठिकाणी जर 10 ml घेतलं तर जास्त फायदा होतो, असं काही?
नाही नाही, तसा काही नाही, तसं नाही काही.
झाडाला जेवढं पाहिजे तेवढं झाड घेणार आहे,
जेवढं तेवढंच घेतं झाड, कारण की बाकीचं तर खालीच गळून जातं ना.
विनाकारण गळून जाणार आहे.
हां,
तर काही शेतकरी वर्ग जो आहे तो औषध खाली पडेपर्यंत टपकेपर्यंत औषध फवारत होता, काहीच फायदा का त्या गोष्टीचा?
नाही, काहीच फायदा नाही त्याचा. नाही, नॉर्मल झाड घामाळल्यासारखं झालं पाहिजे.
म्हणजे ज्या ठिकाणी तुमची एक फवारणी होत होती आज त्याच पैशामध्ये 2 फवारणी होत आहे.
दोन फवारण्या होतात कमी.
आणि ज्या ठिकाणी आपण 5-5 6-6 दिवसाला जरी ह्या वातावरणात फवारणी घेतली तरी आपला फायदा होतोय.
हां.
बघा शेतकरी बांधवांनो, एक थोडासा सल्ला मी यांना दिला होता की कशा पद्धतीने औषध फवारलं गेलं पाहिजे आणि आज यांचा प्लॉट आपल्या डोळ्यासमोर आहे. यांचा 1 एकराचा प्लॉट या ठिकाणी या झाडाला लागलेला हे बघा, नुकताच तोडा झालेला आहे आणि नवीन माल बघा किती आहे. म्हणजे आज परत 7 ते 8 दिवसामध्ये हा माल तोडणीला येतो, तर पूर्ण झाडाला हा माल आपण बघू शकतो. त्याचबरोबर फुलं बघू शकतो आपण या ठिकाणी बघा, पूर्ण झाडाला फुलांची संख्या पण या ठिकाणी आपण बघू शकतो. थोड्याफार प्रमाणामध्ये झाडं आता आखाडायला सुरुवात झाली होती, त्याच्यामध्ये पण टीळचं प्रमाण थोडंसं जास्त झालं म्हणून थोडंसं पण याला आपण क्लिअर करू शकतो. अजून याच्या जवळपास 5 ते 6 तोडे दादा चांगले घेऊ शकतात.
हो.
मला एक सांगा, जवळपास 1 महिनाभर उलटला आहे, सूर्यदर्शन होत नाही आहे आणि शेतकऱ्यांना कितीही औषध फवारलं तरी रिझल्ट येत नाही आहे, तर आपल्याला तसं काही अनुभव जाणवतोय का आता सध्या?
हो. नाही. नाही. नाही नाही, तसा अनुभव नाही. कारण की तुम्हीची आणि माझी भेट व्हायच्या अगोदर मी याच्यातले 500 झाडं उपटून टाकलेली.
अगोदर उपटून टाकलेले होते की खराब उरायले उपटून टाकले, आणि जेव्हापासून आपण फवारणी घेतले, जेव्हापासून तुम्हाला गायडन्स झालं तेव्हापासून किती उपटले?
अगोदर उपटून टाकले. हां, एकही झाड उपटलं नाही.
एकही झाड आतापर्यंत उपटलेलं नाही आहे.
नाही नाही.
आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना या वातावरणामध्ये ज्याला काळा थ्रिप्स आपण म्हणतो, ब्लॅक थ्रिप्स ज्याला म्हणतो आपण, त्याचं पण परेशानी खूप मोठ्या प्रमाणामध्ये.
हो. हां.
तुम्ही तुमच्या हाताने दाखवा की इथं आपलं काळा थ्रिप्स आहे का. बघा हे फूल आहे, हे बघा मित्रांनो हे फूल आहे. फुलाच्या आतमध्ये जर बघितलं तर कसल्याही प्रकारचा काळा थ्रिप्स वगैरे अजूनपर्यंत आलेला नाही आहे. बघा या ठिकाणी कोणतंही फूल घ्या, आता एवढे फुलं चमकते, कोणतंही फूल घ्या तरी सुद्धा अजून ब्लॅक थ्रिप्स, काळा थ्रिप्स जो म्हणतो आपण तो आलेला नाही आहे. आणि एकदा का काळा थ्रिप्स आला मित्रांनो तर मग कंट्रोल करणं खूप अवघड होऊन जातं. चांगल्या चांगल्या औषधांचे सुद्धा रिझल्ट भेटत नाही आणि त्याच्यासाठी कोणतं औषध बनलेलंच नाही आहे. आणि एक विशेष महत्त्वाची गोष्ट या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो, काळा थ्रिप्स हा हलक्यातल्या हलक्या औषधांसुद्धा मरतो मित्रांनो. पण विषय कसा आहे, आता हे फूल तुम्ही बघू राहिले, काळा थ्रिप्स हा कधीही या फुलांच्या आतमध्ये असतो आणि तुम्ही ह्या पानाची आणि या फुलाची लेअर बघू शकता. या पानाचं वरचं औषध आपण खालून आणू शकतो पानाचं, या ठिकाणी अळी असेल काही तर किडा असेल तर तो मरू शकतो. पण एकदा का या म्हणजे फुलांच्या आतमध्ये काळा थ्रिप्स घुसला तर ह्या पानाची लेअर तुम्ही बघा, आणि हे जेव्हा तुम्ही औषध फवारता हे छत्रीसारखं त्या ब्लॅक थ्रिप्ससाठी होऊन जातं. छत्रीसारखं झाल्यानंतर तुम्ही कितीही औषध फवारलं तर ते औषध त्याला लागत नाही, म्हणून तो मरत नाही. म्हणून तुम्ही कितीही भारीतलं औषध घेतलं, कितीही भारीतलं औषध फवारलं तरी सुद्धा रिझल्ट न मिळण्याचं एकमेव कारण आहे फक्त फुलं. हां, तो जर आपल्या पानाच्या मागून असता तर आपण त्याला इझिली कव्हर करू शकलो असतो. आणि मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून अजून एक सांगतो, जेव्हा तुमचा निरीक्षण करा थोडंसं, जे आपला ब्लॅक थ्रिप्स जो असतो तो उन्हाच्या म्हणजे जेव्हा ऊन असतं किंवा ज्या खूपच गरमत आहे त्यावेळेसच तो या फुलांच्या बाहेर येतो आणि या पानावरती तुम्हाला दिसतो. जेव्हा तुम्ही निरीक्षण करा सकाळ दुपार संध्याकाळ, आणि ज्यावेळेस तो बाहेर दिसेल त्यावेळेसच फवारणी झाली पाहिजे, तरच तुम्हाला फायदा होणार आहे. अदरवाईज तुम्ही कितीही फवारण्या घेतल्या तरी त्याच्यासाठी रिझल्ट मिळणार नाही आणि एकही औषध त्याच्यासाठी बनलेलं नाही मित्रांनो. तर दादा जे काही म्हणजे जे काही मार्गदर्शन तुम्हाला झालं त्याचं पूर्ण पुरेपूर समाधान तुमचं आहे.
हो हो, त्याच्याबद्दल समाधानी आहे.
आणि इथून पुढे जे काही आपण फवारणी घेऊ, जे काही आपण त्याच्यात पण म्हणजे आपण पुढे तर व्हिडिओ बनवूनच आपण जसं जसं आपल्याला फायदा होईल तसं तसा, पण आज खर्चही कमी झाला तुमचा.
हं. हां हां. खर्च अर्ध्यात निम्म्यात आलो ना आम्ही जमते.
हां, खर्चही कमी झाला, उत्पन्न तर आपल्या डोळ्यासमोर आहे की हाताळणीचाच तोडा आपला जवळपास 6-7 क्विंटलपर्यंत निघाला.
हं. हां. हं.
काही शेतकरी 2-3 क्विंटल तोडतात, आपण 6-7 क्विंटलपर्यंत तोडला.
हां हां.
भावही खूप चांगल्या प्रमाणात चांगला भेटला, त्याच्यामुळे आपला जो काही खर्च झाला होता तो निघून गेला.
हां, भाव बी चांगला आला. हां.
आणि जे काही मार्गदर्शन तुम्हाला झालं त्या मार्गदर्शनाचं पण तुम्हाला समाधान आहे,
मार्गदर्शनाचाच फायदा झाला आम्हाला.
तर त्याचे पुरेपूर समाधान आहात तुम्ही त्याच्यामध्ये.
हां. समाधानी आहोत, समाधान.
तर जे काही आपण त्याच्यामध्ये जेव्हा लागलं, जेव्हा रासायनिक पण घेतलं, जेव्हा लागलं तेव्हा आपण त्याच्यामध्ये जैविक पण घेतलं.
हां. हं.
पण आज खरोखर फक्त जैविकच करत राहिलो किंवा फक्त रासायनिकच करत राहिलो तर काय वाटतं तुम्हाला रिझल्ट भेटेल?
नाही नाही. नाही नाही, रिझल्ट नाही भेटणार. दोन्ही पण चालेल कंपनीनुसार. हां हां हां.
कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला करावं लागेल, अदरवाईज आपल्याला केव्हा जेव्हा जैविकची गरज तेव्हा जैविकच घ्यावं लागेल, जेव्हा रासायनिकची गरज तेव्हा रासायनिकच घ्यावं लागेल, किंवा जेव्हा कॉम्बिनेशनची गरज तेव्हा कॉम्बिनेशनच घ्यावं लागेल.
रासायनिकच घ्यावं लागेल. हां.
आणि याचं जर प्रॉपर मार्गदर्शन शेतकऱ्याला असेल तर काय वाटतं, खर्च कमी होईल शेतकऱ्याचा आणि फायदा पण होईल त्याचा.
खर्च कमी होईल ना. खर्च कमी होईल आणि फायदा जास्त होईल, उत्पन्न शिल्लक होईल.
धन्यवाद, तुम्ही एवढा मुलाखत दिली, एवढा वेळ दिला आहे. बघा मित्रांनो, प्लॉट कसा वाटतो प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. जे काही इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली जाते ती योग्य आहे का हे प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी मदत करा, जेणेकरून जैविक शेतीकडे शेतकऱ्यांचा कल वाढेल. त्याचबरोबर मिशन समृद्धी हे घराघरापर्यंत जाईल. मिशन समृद्धी हे कोणती कंपनी नाही तर शेतकऱ्यांसाठी चालवलेलं एक मिशन आहे, ज्या ठिकाणी काय फायदा होतो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूच राहिला. धन्यवाद मित्रांनो.